विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी विजयदादांच्या नेतृत्वाखाली फलटण येथील पाटबंधारे कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात येणार आहे.
पाणी गळतीच्या नावाखाली राजकीय हेतूने प्रेरित होऊन अचानक बंद केलेल्या कालव्याच्या पाण्याबद्दल जाब विचारण्यासाठी माळशिरस, पंढरपूर व सांगोल्यातील हजारो शेतकरी सोमवार दिनांक 13 मे रोजी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली फलटण पाटबंधारे कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचं आज अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर झालेल्या बैठकीत ठरलं आहे.
बंद करा ही जर बुद्धी ह्या दिवसात सुचत असेल तर माणूस काय विचारायचा ह्याचा विचार करा. आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने गेलं पाहिजे. सगळे ते प्रयत्न होणार आहेत, सगळे ते प्रयत्न होणार आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण तिथं असलो पाहिजे कार्यालयावरती, फलटणच्या कार्यालयावरती. आणि धर्मपुरीला सकाळी 10 वाजता दादा तिथं 15 मिनिट वाट बघतील आणि जे उपस्थित असतील 10 वाजता धर्मपुरीला, तिथून दादा फलटणला जातील. आणि त्याच्यात दादा म्हणजे दादांचं नाव घेतोय मी आहेच. आणि त्यामुळे आपण संभाजीराजेंनी भाषण केलं, पण तरी माझी विनंती आहे की लोकशाही पद्धतीनं करू. आणि हा प्रश्न फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही आहे. कृपया कोणी गैरसमज करून घेऊ नये की आपण फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा जात नाही, कुठल्याही तालुक्याच्या विरोधात जात नाही, कुठल्याही. हे आज बोललेलो हे मरेपर्यंत माझं वाक्य आहे की कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही आपण. त्यामुळे कधीही कसल्याही निवडणूक येऊ द्या, हे कायम लक्षात ठेवा की रणजितसिंह मोहिते आणि मोहिते पाटील कुटुंब तालुक्याच्या विरोधात नाही.
राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं पाणी वाटपाचं नियोजन केलं असल्याचा पुरावा तसेच अनेक तक्रारी या बैठकीत शेतकऱ्यांनी आमदार मोहिते पाटील यांच्यासमोर मांडल्या. याविरुद्ध मोठं जनआंदोलन उभं केलं पाहिजे, त्यामुळं हजारोच्या संख्येने फलटण कार्यालयावर गेल्याशिवाय अधिकारी वठणीवर येणार नसल्याचं शिवसेनेच्या संभाजी पाटील यांनी यावेळी सांगितलं. येथून पुढे सर्वांनी मिळून फलटण येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढून अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारावा असं आवाहन अनेकांनी यावेळी केलं.